प्रत्येक आई-वडिलांना वाटतं की मुलांनी स्वावलंबी बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं. पण आम्ही म्हणायच्या आधी आमच्या मुलानेच आमचं आम्हाला करून दाखवलं आहे. तर ब्लॉग खूप मोठा आहे, तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण याच्यामध्ये खूप गंमत आहे. माझ्या मुलाने बिझनेस सुरू केला आहे चॉकलेटचा आणि हे देखील रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करते. नमस्कार मंडळी, मी Rajhulshree. आजच्या ब्लॉगमध्ये माझ्यासाठी खूप खास आहे. प्रत्येक आई-वडिलांची इच्छा असते की त्यांच्या मुलाने स्वावलंबी व्हावं आणि नवीन गोष्टी करू क-, करून पाहाव्यात. आज आप-, माझ्या मुलाने त्या दिशेने एक छोटंसं पण महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. अ, खरं तर आज त्या-, त्याने म-, स्वतःचा, अ, चॉकलेटचा धंदा म्हणजे बिझनेस चालू केला होता. या बिझनेस खूप मोठा आहे असं नाही, त्यामा-, त्यामागे आमचा उद्देश त्याचा कॉन्फिडन्स वाढवणं हा होता. पैशापेक्षा त्याला व्यवहाराची समज यावी आणि स्वतःच्या हाताने काहीतरी निर्माण केल्याचा आनंद मिळावा हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं होतं. तर त्याने काय केलं होतं, खूप, अ, एक, एक दीड महिना झाला असेल तो चॉकलेट्स ज-, म्हणजे की नाही रॅपर जमा करायचा आणि दगड, अ, जमा करून तो बनवायचा बनवायचा. मी आ-, आधी ना खूप टाळलं की नाही तू कशाला असं काय पण करतो, नको घेऊ, घाण असतं किंवा काय. तर मन म्हणतो मम्मी मला बिझनेस करायचा आहे, प्रँक शॉप. त्याने नाव पण सुच-, सुचलं होतं त्याला की रचिष्णू, अ, प्रँक शॉप असं त्या तो नाव ठेवणार आहे. आणि छान असं, अ, दगड शोधून आणून, रॅपर शोधून आणून ते दगड अक्षरशः क्लीन करायचा, तो धुवायचा, त्यानंतर त्याला क्रियॉन्स कलरने वेगवेगळे कलरफुल कलर लावायचा. अशा प्रकारे सुंदर असं मेहनत करून करून त्यांनी, मी अक्षरशः नाही म्हटली, मी खरं सांगते, मी नाही म्हटली होती की नाही असं नसतंय घेत, कोण घेणार दगडाचे चॉकलेट, मला खरं सांगा तुम्ही. जर तो तुम्हाला जर वाटत असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता तुम्ही. कारण ना त्याने काय केलं होतं, मला असं वाटतंय की, अं, मुलांनी हा स्वावलंबी बनाव, पण हे असं मी लहानपणी करायचे. मी त्याला सांगितलं बाबू मी पण असे लहानपणी करायचे की मी दगड वगैरे घ्यायचे आणि मस्त आम्ही काय करायचो त्याच्यामध्ये चॉकलेट्स भरायचो, गोल करायचो. पहिले नाही का असे रॅपर असायचे की गोल दोन्हीकडून असं फिरवलं की चॉकलेट बनायचं. त्यानंतर मग, अ, एक चॉकलेट घ्यायचं रॅपर आणि त्यामध्ये ना दगड टाकून दगडाने ठेचायचं, मग ते पूर्ण पॅक व्हायचं. असे आम्ही खूप खेळलो होतो. म्हणजे नाही का कुरकुऱ्याचे पॅकेट म्हणू नका, काही पण काही पण असं वेगवेगळं, अ, करायचो, खूप सुंदर वाटायचं ते. तर अशा प्रकारे आम्ही स्टार्ट केलं होतं.
नाही, पहिले ब- विकू दे. एक्साइटेड, नर्वस व्हायचं नाही, मस्त बोलायचं. तुला तुझी स- हेच होते ना स्वप्न विकायचं म्हणून. नीट उभा राहा तिकडं. हा,
एक रुपयाला आहे, एक रुपयाला एक आहे. दाखवू चॉकलेट.
दोन्ही पण माहिती सांग त्याची. एक चॉकलेट कितीला आणि त्याच्यासोबत काय फ्री मिळणार तुला?
अरे वा, रोचिश फर्स्ट कस्टमर. काय वाटते? किती पाहिजे दादा?
दोनला नाही, ते पण एकला द्यायचं.
हा चॉकलेट, चॉकलेटचं नाव काय आहे तुझ्या हातात येते ते वालं, ते वालं ते तुझ्या हातात ठेवलेलं आहे.
हे नाही, हे हे
कितीला आहे ते?
मोठ्याने बोलायचं.
हा, मग मला एक देशील, मी तुला एक रुपया देतो. दोन नाही पाहिजे, एकच पाहिजे. एक वर एक फ्री आहे. असं कसं?
पहिला दिवस आहे ना बिझनेसचा त्याचा, म्हणून ऑफर.
सांग. हा, buy one get one, <laughs> buy one get one free.
Get one free आहे.
हा,
ठीक आहे, मग मला एक चॉकलेट दे, एक तुला ठेवतो. हे ते तुझी मला नकली दिलं वर.
ही चॉकलेट पण घेतात का रे?
प्रँक शॉप आहे. <laughs>
कितीला चॉकलेट? एक रुपये जायला. आता तू मला किती रुपये देशील?
लोक बोलायला एक रुपये देतात.
हा मग
नऊ रुपये कसे द्यायचे आता?
किती दिलेत? हा,
एक्स्ट्रा चॉकलेट दे ना त्यांना.
त्यांना विचार, अजून देऊ का तुम्हाला? दहाचे देऊ का बोल.
नऊचे
हा नऊशे देऊन टाका.
दे,
काउंट करून दे.
त्याच्यामध्ये काउंट करून पैसे आले देवबाप्पाचं नाव घेऊन त्याच्यामध्ये टाकायचे.
हा, झाकण मध्ये ठेवायचं, काउंट करून.
पहिले पैसे आले, देवबाप्पाचं नाव घ्यायचं कसं दे त्यांना काउंट करून. आणि पाच
हा, तू बरं तिथं
दे त्यांच्या हातात, एक एक काउंट करून दे. किती झाले?
किती झाले?
पक्का बोलून घे.
चार, पाच, सहा, आठ.
बरोबर. तो एक कॉम्प्लिमेंटरी दिलाय तो. हे अजून दोन तीन दे, हे पण दोन तीन दे ना. हे चॉकलेट पण विकायचे ना, दे त्यांना एक दोन दे. ते पण अजून दे.
रॅन्डमली काढून दे. डुग्गू
Thank you thank you बोल.
thank you बोल. रोचिशनु thank you बोल. अरे वा, दहा रुपयाचं विकलं तुझं. हो, हे पण हे पण जास्त देऊन टाकायचे, हे फिनिश करून टाकायचे.
हे आणि ते मिळून
जेवढे येतील ना तेवढ्या ना एक्स्ट्रा देऊन टाक. ओके. अरे बापरे, मग रोचिष्णू आता बिझनेसमॅन बोलल.
फायदा गेला आला दहा रुपयाचा.
हा, मग आता काय करणार रोचिष्णू माहिती का? पुढच्या वेळेस दुसरं काहीतरी विकल, है ना?
ए डुग्गू, इकडे उभा राहा जागेवर. दादाला सपोर्ट करायचा, इकडे तिकडे खेळायचं.
सपोर्ट दादा. कॅमेरामॅनला जागा नाही, कॅमेरामॅन उडून जाईल. अजून कोणाला?
आता बघूया कोण गिऱ्हाईक येते का.
वा, दहा रुपयाचं विकलं की नाही आता खुश.
कॉन्फिडन्स मध्ये नीट उभा राहायचं, कॉन्फिडन्स मध्ये.
चॉकलेट ले लो हमारे बच्चे लोग का. नीट उभा राहायचा डुग्गू. बच्चों के लिए चॉकलेट ले लो. रोचिश नो, बच्चों के लिए चॉकलेट ले लो.
चॉकलेट ले लो, चॉकलेट ले लो,
हा हा येतील येतील.
चॉकलेट ले लो,
डुग्गू नीट उभा राहायचं असतं एक जागेवर.
चॉकलेट ले लो.
सात एक्केचाळीस.
दस के चॉकलेट तो दो, पाँच ही दो, पाँच तुम खाओ.
प्ले त्या झाकणमध्ये दे, काउंट करून. हा त्याच्यामध्ये ठेव ना बाबू, झाकणमध्ये त्या.
Thank you. नको नको, बस बस.
उचल ते झाकण.
अजून काय?
काय म्हणताय, गावी झाले की काय?
नाही हो, आमचा बिझनेस चालू केलाय छोटा, चॉकलेट विकतोय.
मग कसला किती उभं राहू?
करायचं लगेच.
मला चार रुपयाचे चॉकलेट द्यायचे. ले ना, इथे ले ले का?
पहिले आईला दे, मग दादाला दे.
नाही नाही, पहिले दे दादाला दे.
बर हा व्हेरी गुड.
बाबा या साईडला सोना.
रोचिश ना इकडे. हा डुगू.
एक पेपर ठेवायचा, पेपरामध्ये द्यायचं कस्टमरला.
हा आता आज आज पहिला दिवस आहे ना.
थोडं पेपर ठेवायचे, पेपरात द्यायचे.
हा <laughs> दुसऱ्या दिवशी काय आपल्याला येते करायला.
लेते देणे का?
म्हणजे
चार.
दादाला दे.
पहिले दादाला दे काउंट करून. Thank you बोल.
बाबू से लेते रहने का जरा.
अरे तू एक घे घे घे.
घे तो प्रेमान देते, तू खायचं पण ते डब्यात नाही टाकायचं, तू खा.
हा.
हा, thank you बोल.
Thank you.
आता दे आईला. हा, चार.
तरक्की करा चांगली.
Thank you बोल आईला.
Welcome. Chocolate विकतोय हो एक पोरगा. घ्यायचे ना ते थोडे थोडे पोरांना सपोर्ट करायचा.
<laughs> लहान नसला तरी आपण लहान बनायचं.
हो का मम्मी? मम्मी
डुगूला एक दे रे, डुगूला एक दे त्यातलं. फ्रँक चॉकलेट असं ठेवलंय का? फ्रँकचं चॉकलेट असं ठेवलंय.
बोलू दे.
त्या आईने पण चार रुपयाचे चॉकलेट घेतलंय.
आणि
मेन म्हणजे चॉकलेट दिसायले नाहीत.
ते आठवतं का
नाही असं
किती राहिले रे?
हे काय, हे संपत आले. रिअल रिअल वाले संपलेत, ओरिजिनल हे कोण नाही घेत, डमी नकली कोण घेणार आहे ते?
ओरिजिनल आहे. नकली कोण घेणार बाबू चॉकलेट? जाऊ दे, असली तरी विकलेस ना, असली सगळे फिनिश करून जा.
हा, हे फेक नको खाली.
ते रॅपर पिशवी मध्ये टाक.
त्या दादाने डुगू रोज चष्मीला चॉकलेट दिला.
अच्छा
अरे पिशवी मध्ये मोबाईल आणलाय. खास डुगू रोज चष्मीसाठी रिक्षाची सुट्टी करून आलं. तरक्की पे है, हळूहळू सवय लावायची. आता उद्या काय विकणार रोज चष्मी चॉकलेट?
ठीक आहे, ते माझ्या फ्रेंड मी त्याच्याशी बोलून येतो. हा जरा उभा राहा स्टॉल.
काय
गप्पा मारायले रे पप्पा. आता तू कामावर, हा तू आता तू विकतो ना.
बोलत ना चॉकलेट.
कोण डुगू पण तोंडात चॉकलेट आहे, थांब राहू दे, राहू दे, तू पण नको बोलू. चॉकलेट आहे ना तोंडात. काय करणार रोज चष्मे पैसे?
या पैशाचा
हा
मी या पैशाचे ना तुला तर माहिती आहे तुम्हा दोघांच्या बर्थडे बर्थडे पण चॉकलेट आहे.
हे बाबू काय आहे?
हो, चॉकलेट घ्यायचे एकच.
कुठला कुठला चॉकलेट आहे? हा हा, कितीला आहे हे?
हे एक रुपयाला एक आणि फ्री आहे.
हे फ्री आहे का बोलतोस? मग मला दहा रुपयाचे दे धर. हे दहा दे. मग दहावर दहा फ्री देणार तू की एक फ्री देणार आहेस? अरे बापरे,
थांब दोन मिनिटं. हा ठेव त्याच्यात ठेव. बाळाला दे चॉकलेट.
अजून किती आहे ते? नाही, अजून त्याच्यात किती आहे बरणीमध्ये? हा, काउंट कर.
अंदाज सांग रे.
नऊ आहे. चल, तू दहा रुपये दे मला. हे घे, हे पण घेऊन टाक.
असं टाकून देणार, कशा टाकून देणार?
तुझ्याकडं ओके, तू मला ते हातात दे, मी ठेवतो. चल.
कॅरी बॅग नाही.
दोघांची झाली.
सावकाश सावकाश. हे असं दे मला. हा
हा पकड घे.
पकड.
Thank you बोल.
व्हेरी गुड. आणि तुला फ्री वाले मला बघूया काय आहे, पण फ्री मध्ये तू काय देतोस?
त्यात दगड आहे.
ऐ?
<laughs>
दगड देतोस?
प्रँक शॉप आहे ना ते. उभा राहा ना तिथं, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
माय गॉड, दगड हेवी आहे तुझे.
<laughs>
Thank you. बस झाले एवढं दगड
वो चॉकलेट बेच रहा है,
डोनेट करने का है क्या?
संपले.
बेच रहा है वो. संपले.
तू थांब.
फिनिश झाले तुझे चॉकलेट? हा, व्हेरी गुड. हँडशेक दे, हाय फाय दे रे. Very good. असंच करायचं आता नेक्स्ट टाइम. उद्या काय बस ना आता.
नाही, अजून चॉकलेट आहे.
अजून अजून कशाला आता?
नाही, मला आहे ना एवढीशे पैशाने काय एक केक पण नाही येणार आहे.
नाही येणार केक, जाऊ दे ना मग. काय केक घ्यायचाय?
मी केक घेणार बर्थडेला.
हे काय झालं, संपले?
संपले पण.
बापरे, एवढं लवकर?
मी त्याला म्हटलं राहू दे आता बस.
तो पोरगा आलेला पाचशे चॉकलेट, पण त्या त्या काकाने पूर्ण घेतले.
अरे यार क्या बात आहे, तू सगळे संपवून टाकले.
हा
चला आता जायचं, चल वाइंड अप करायचं.
हा
दे का पिशवी इकडे, चल ठीक आहे, टाक सगळं आतमध्ये.
नाही पैसे.
याला हो, ठीक आहे, नंतर बघू आपण.
गल्ल्यात आहे, नंतर काउंट करणार है ना. चलो अभी जाते घर पे.
चला जायचं.
मला म्हणतो पहिले की पप्पाच सांगते पप्पा. मी म्हणले पप्पा फ्रेंडशिप बात करायले सांगायले. तो म्हणतो नाही, मी तो काळा मुलगा आला होता ना, काळ्या टी शर्ट वाला, त्याला विचारलेलं त्या- नाही त्याला सांगत होते पप्पा.
हा
म्हणलं अरे ते स- माहिती देत होते तू काय केलं, हा किती वेळ झालं, पहिल्यांदा लावलंय का, हे सगळं विचारत होते ना.
तो विचारत होता स्टॉल कसला लावला. मी बोललो माझ्या पोराचं चॉकलेट विकायचा स्टॉल लावला. असं कोण पण विचारतोय ना
तू कसा विचारतो हे काय आहे पप्पा, हे कशाचं आहे असं विचारतो की
आता मी त्यांना पैसे नाही देणार.
कोणाला
त्यांना थोडी द्यायचं पैसे.
पैसे तुला
धरे दगड फेक रोचिष्णू, धरे डब्यातले दगड काढून फेक
दे मी फेक.
खालती आहेत.
ते पण खेळायचे का दुकान दुकान?
आधी का काहीच करत नाही ते, फेकून द्यायचे आता डायरेक्ट.
बघ कोण घेत नाही ना रोजच नकली चॉकलेट.
उगाच मेहनत करून काय.
बघ
चला आता घरी जाऊन उपवास सोडायचा आहे. देव पूजा बिजा सगळं केलंय, उपवास सोडायचा आहे.
आणि बघा पैसे.
आता बघा रोचिष्णूने थांब रे, रोचिष्णूची किती कमाई पहिल्या दिवशी झाली ते बघू आपण घरी गेल्यास. ओके, रोचिष्णू खूप खुश आहे ना ना रोचिष्णू? अरे वा.
हा, तुम्ही बोलला मला दहा, पप्पाने बोललेले दहा वीस जरी भेटले तरी मी खुश आहे.
आणि मी बोललेले पाच रुपये.
आणि मी किती कमावले?
ओ ते का पिशवी ठेवा अशीच
आणि मी किती कमावले?
ये हा मँगो बाईटची, मँगो बाईटची
पाहिजे मला चॉकलेटची.
मम्मी पाणी,
ह्याच्यात टाक.
तुमच्या ह्याच्यात हा ठेवा तुम्ही.
पप्पा पाणी, पाणी.
हा चला तर घरी जाऊन.
चला घरी, चल घरात, हातात ठेव, हातात ठेव, चल पडल ते.
पप्पा तुम्ही बॉटल कशी काय
हा बोल ना. बरं
आता आम्ही काउंट करणार घरी जाऊन, है ना रे?
हा
त्यानंतर माझा केक आणणार रोज.
बघितलं, सा एक दिवसाने एवढ्या कमा कमावलं, चार दिवसांनी किती कमवणार?
हा हो ना, बरोबर.
<laughs> पण त्या दिवशी
म्हणजे काय उद्या पण लावणार का तू आता?
हा मम्मी एवढे एवढ्याशा पैशाने एक केकचा तुकडा पण नाही येणार.
हा एका दिवस पप्पा बोलले ना मी अर्धा टाकणार.
बस झालं बाबू, जेवढे तू कमवलेस ना तेवढे माझ्यासाठी पुरेसे आहेत.
शंभर रुपये. हा
मी तुला बोललो होतो दहा रुपये जरी कमवलेस तरी बस आहे, पण तू माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त कमवलेस, बस झालं, बाकीचे मी टाकेन.
मग आणि मी तर पाच, हा मी तर पाच. लय मोठी गोष्ट आहे ती. तू माझ्या बर्थडे साठी एवढं मोठं गिफ्ट दिलंस मला, thank you so much. पैसे कमवून मोठं गिफ्ट दिलं ना तुम्हाला. चलो अभी खाना खाते हैं. हश,
नकली चॉकलेट कोणी घेतलं नाही.
कोण घेणार बाबू, तरी पण पहिले दोन तीन जणांनी घेतला आहे की नाही.
हा ना.
इकडून पाणी सांडले इथं, घेतले का कोण?
तू काउंट करशील? तिथे तुला काउंट करता. ठीक
खाली बाय डुगू
हे जाम आहे बापरे.
द्या इकडे, मी काढते. दूर बघा ते कैची दे रे डुगू खिडकीतली.
घेतलं मग हाताने काढायचं तर
नाही हाताने नाही, ते असं करून काढावं लागेल. दे ती खिडकीतली कैची.
कुठे खिडकीत द्यायची?
आहे ना.
थांब मी देतो, राहू दे.
आता एक कचरा फेकून यायचा.
अरे खेळासाठी ठेवलंय पप्पाने मला.
नाही नाही बास आता. खाली टाक, खाली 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 टाक.
खाली खाली
हम्म वीसची नोट आहे याच्यात.
थांब ना काढतो.
वीस.
Thirty plus ten.
हे बघ, दे इकडं.
हा, माहिती आहे. थर्टी प्लस टेन ट्वेंटी.
आणि इकडं हे बघ, इकडं बघ.
हा, थांब जरा, थांब करायचं.
थांबा हो, थांबा. हे किती आहेत?
दहा.
हे किती आहेत?
दहा.
किती आहेत? काउंट कर हे सगळं.
तीस.
तीस आणि हे वीस किती झाले? तीस आणि वीस?
फिफ्टी.
हा,
हा, फिफ्टी. मग आणि हे?
Fifty two.
आणि हे
फिफ्टी थ्री. हा, fifty four.
Fifty four.
हा
फिफ्टी फोरचा धंदा केला तू. चॉकलेट कितीचे घेतले होते?
Forty five rupees.
Forty five.
Sixty.
Forty five
Forty five होतं तर ह्याच्यात ना एक्स्ट्रा किती मिळाले आपल्याला?
नऊ रुपये.
नऊ रुपये एक्स्ट्रा, नऊ रुपये एक्स्ट्रा मिळाले. रोचिष्णू, प्रॉफिट मध्ये आहेस तू.
हा
नऊ रुपये एक्स्ट्रा मिळाले तुला.
हा.
असं उभा राहिला असता तिथं शाळेच्या तिथं तर तुला मिळाले असते पैसे. मग ते म्हणून खुश व्हायचं असते.
मी बोललो.
जर चला आता जेवण बिवण करूया. उपवास सोडते मी.
उद्या अजून करूया उद्या.
आता उद्या आम्हाला टाइम नाही बाबू.
का?
एकटा तू कसं बरं हे टेबल बिबल घेऊन जाणार?
आता त्यानंतर मी हे potato fries बनवले होते, खूप सुंदर बनलेले. आणि हे कसे बनवले ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जर हवं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, मग मी तुमच्यासाठी परत करू शकते. खूप इझी आहेत. मला खरं तर लागला असेल पाच दहा मिनटंच लागले आणि खूप छान असे टेस्ट आणि क्रंची असे मस्त झाले होते ना फ्राईज.
कसं बनलंय?
मी आम्ही एकदा खाल्लो होतो हॅपी न्यू नाही का न्यू इयरच्या वेळेस तसं, तर अशा प्रकारे मी केलं होतं.
चला आता जेवण करूया.
मुलांच्या छोट्या छोट्या प्रयत्नांना जर आपण खतपाणी घातलं तर त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढतो. तुम्हाला हा छोटासा प्रयत्न कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या मुलाला आशीर्वाद द्यायला विसरू नका. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत बाय, काळजी घ्या. Thank you.